नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता आपण यवतमध्ये आलेलो आहोत. संत तुकाराम महाराजांची जी पालखी आहे ही आज यवतला मुक्कामी आहे. यवतचा भैरवनाथ मंदिर जे आहे या ठिकाणी ही पालखी मुक्कामाला आलेली आहे. या आत्ताबरोबर आपल्याबरोबर नानासाहेब आहेत. नानासाहेब नमस्कार.
नमस्कार, रामकृष्ण हरी.
आधी रामकृष्ण हरी. आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा आणि इथली काय प्रथा आहे ते जरा सांगा.
माझं नाव नानासाहेब बबनराव दोरगे. या यवत गावामध्ये पालखी पायी दिंडी चालू झाल्यापासून ते आजपर्यंत कंटिन्यू या मार्गे पालखी जात असताना आम्ही सुरुवातीपासून आजपर्यंत पालखीला बेसन भाकरी हा बेत करत असतो. आम्ही बऱ्याच वेळा त्यांना म्हटलं की बाबा आम्ही बेसन भाकरीऐवजी आम्ही तुम्हाला बुंदी किंवा इतर काय तुम्ही म्हणाल तो पदार्थ करू, परंतु पालखी चालू झाल्यापासून जाग्यापासून शेवटपर्यंत बेसन भाकरी त्यांना कुठं मिळत नाही. तर ते म्हणले तुमचा जो प्रोग्राम आहे बेसन भाकरीचा हाच आम्हाला पाहिजे, कारण आमच्याबरोबर बरेचसे शेतकरी मंडळी हे सर्व चवीने खाणारी माणसं आहेत, तर त्यांना सगळं गोड धड मिळतं पण बेसन भाकरी मिळत नाही. म्हणून या ठिकाणी आम्ही बेसन भाकरीचा प्रोग्राम त्यांना आयोजित करतो.
याचं वैशिष्ट्य म्हणजे आता बेसन किती किलो करता आणि भाकरी कशा करता, किती करता?
बेसन आम्ही 1100 किलो कच्चं मटेरियल, म्हणजे ते जवळजवळ 2 टनाच्या पुढं होतं पाणी बिणी धरून, एवढं बेसन आम्ही करतो. आणि भाकरी अगदी गरीबातला गरीब माणूससुद्धा 11 भाकरी आणतो. त्यापासून 11 भाकरीपासून 5 किलो, 10 किलो, 25 किलो, 50 kilo, 100 kilo अशा किलोच्या भाकरी आणून देणारी घरनं करून आणतात बिचारी.
म्हणजे तुमच्या गावकरी जे आहेत हे गावकरी या ठिकाणी भाकऱ्या तयार करून आणतात आपापल्या घरातनं, ज्या आपापल्या कुवतेप्रमाणे.
आपापल्या कुवतेप्रमाणे सर्वजण भाकरी एवढ्या आणतात की आमच्या पालखीच्या प्रोग्राममध्ये एक भाकरी कमी पडत नाही आणि बेसनही कमी पडत नाही. विशेषतः भाकरी आम्ही गावच्या वतीने सुद्धा इथं करत असतो, 3-4 पोत्याच्या, 4 पोती 5 पोती आम्ही बी करीत असतो, त्याच्यामुळे भाकरी कमी पडत नाहीत कधी.
मित्रांनो, वारकरी संप्रदाय जो आपण आधी हा संत तुकाराम महाराजांच्या पालखीबरोबर येतोय, आपण ती गर्दीही पाहिलेली आहे, सगळ्यांनी ते किती वारकरी सहभागी होतात हेही पाहिलेले आहे. परंतु या गावाचं वैशिष्ट्य नानासाहेबांनी काय सांगितलं, इथं जे पिठलं भाकरी तयार होते ही भाकरी किंवा पिठलं कधीही कमी पडत नाही, उलट शिल्लक राहतं.
नाही.
अख्ख्या पालखीमधील जे एवढे पण वारकरी आहेत ते हा पिठलं भाकरीचा प्रसाद या ठिकाणी घेतात आणि मनसोक्त त्यांचं तृप्त झाल्यानंतरही इथं भाकऱ्या आणि पिठलं संपत नाही. त्या भाकरीन पिठलं आपण आतमध्ये बघणार आहोत, गावकरी घेऊन येतात ते बघणार आहोत. नानासाहेब धन्यवाद.
धन्यवाद. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
वाजेपर्यंत सगळे येणार.
आमच्या आले सगळ्या.
हे एक पद्धती आहे.
नमस्कार डॉक्टर.
फार मोठा दोन ठिकाणी दवाखाना आहे.
नमस्ते. मी गेले 53 वर्ष या तुकाराम महाराजांचे सेवेकरी आहे. त्यांची जे काही आहे ती लोक वारकरी येतात, त्यांच्याकरता आम्ही एक पोते भाकरी करून आणत असतो. आणि कोरेगावची 66 नंबरची दिंडी आमच्या इथे आज जेवायला असते, त्याची सेवा आमच्याकडे असते. माझी नर्सिंग कॉलेजची, माझं नर्सिंग कॉलेज आहे, तर BScची 60 मुलं आज चरणसेवेला आत्ता आले दिंडीमध्ये, इथे चरणसेवा करतात वारकऱ्यांची या डोममध्ये आत्ता.
Sound check 1 2 3 sound check. या ठिकाणी नोंद केली जाते कोणत्या गावकऱ्यांनी किती भाकरी आणून दिलेली आहे याची नोंद या ठिकाणी ठेवली जाते. हे या ठिकाणी पिठलं तयार केलं गेलेलं आहे. समस्त पालखी सोहळ्यात सहभागी असलेले आपले जे बांधव आहेत, वारकरी बांधव आहेत, त्यांच्यासाठी हे पिठलं या ठिकाणी तयार केलं गेलेलं आहे. आणि या ठिकाणी ह्या आपण भाकऱ्या बघतोय, समस्त गावकऱ्यांनी ज्या आणून दिलेल्या आहेत आपापल्या कुवतीप्रमाणे त्या भाकऱ्या सगळ्या या ठिकाणी गोळा केल्या जातात. त्याचप्रमाणे भैरवनाथ मंदिरातर्फे सुद्धा काही भाकऱ्या तयार केल्या जातात आणि ह्या सर्व भाकऱ्या ज्या आहेत या ठिकाणी एकत्रित करून जे पालखीमध्ये येणारे वारकरी आहेत त्यांना दिल्या जातात. ह्या अशा पद्धतीने भाकरी या ठिकाणी येत असतात. या ठिकाणी हे जे पिठलं आहे हे किती क्वांटिटीमध्ये केलेलं आहे हे आपल्याला दिसण्यासाठी आपण बघतोय.